नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे वटपौर्णिमा. सकाळी लवकर उठून, लवकर म्हणजे जवळजवळ मला 7:15 वाजले होते उठायला, पण पटकन आवरून घरातली कामं केली, झाडझूड फरशी झाली, त्याच्यानंतर बाहेरचं पण आवरलं. आता फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे अंगण असा हा काही प्रकार नाही आहे. छोटं मोठं जे काही एक दोन फरशांची जागा मिळते तेवढ्यातच आपण आपला अंगण स्वच्छ करावं. आणि आमच्याकडे जे आमचे वॉचमन दादा आहे तर ते पण येता आणि ते पण स्वच्छ करतात जेव्हा सणवार असेल तेव्हा, पण आपणही आपल्याकडनं करून घ्यावं. आता उंबऱ्याला हळदीचं लेपन मी काही करत नाही, कारण बाळ असल्यामुळे ना तो मला ठेवू देत नाही. आणि सकाळी सकाळी आज बऱ्याच सेवा होत्या, बरेच कामं होते. मग मी काय केलं, उठल्या उठल्या पहिले स्वयंपाक करून घेतला. म्हटलं की आधी स्वयंपाकाचं झालं ना मग मला टेन्शन नाही. आणि आरोहीला बरं नव्हतं, मग त्याच्यामुळे मी तिला भेंडीची भाजी खायची होती, मिस्टरांना कारलं खायचं होतं. तर असं प्रत्येकाच्या फरमाईश असते आणि मग तेच आपण बनवायचं.
Words. Okay. Now, can you tell me from which side did you start your calculation? Was it the left hand side or the right hand side?
Right.
Right hand side. Very good. So you started
तुमच्याही मुलांना गणित शिकण्यासाठी अडचण निर्माण होती का? साधी बेरीजसुद्धा करायला त्यांना अडचण होते का? तर विचार करा, तुमच्याही मुलांना जर खूप स्पीडमध्ये गणितांची सम सॉल्व्ह केले तर. आणि हे सगळं शक्य आहे बरं का. कशामुळे? तर बांजूमुळे. होय, हे एक super cool math learning platform आहे जो मिस्टर नीलकंठ भानू यांनी बनवलेला आहे, जे भारतातले फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटर आहे. 50पेक्षा जास्त वर्ल्ड रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. बँजो क्लासमध्ये कुठल्याही पेपर आणि पेन्सिलची गरज पडत नाही. एकदम फन वेमध्ये ते मुलांना गणित शिकवतात. 5 वर्षापासून ते 15 वर्षांच्या मुलांपर्यंत अतिशय बेस्ट आहे. माझ्या मुलीलासुद्धा मी दोनदा बांजू क्लास लावला होता. खरं तर तिला आता गणिताची अजिबात भीती वाटत नाही. ती खूप इंटरेस्टने आता गणित शिकवती आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिचा जो कॉन्फिडन्स लेवल गेला आहे ना, तो अतिशय नेक्स्ट लेवलचा आहे. बेस्ट पार्ट असा आहे की यांचा डेमो क्लास अवेलेबल आहे, जो अतिशय फ्रीमध्ये आहे. भारतात नाही तर US, UK, UAE, Canada आणि ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा आजच तुमच्या मुलांसाठी फ्री डेमो क्लास जॉईन करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बघा बांजू किती सोप्या आणि मनोरंजक पद्धतीने गणिताला बनवतं ते. 90% माझा स्वयंपाक झाला होता आणि म्हटलं आता देवपूजा करून घेऊया.
कारण 10:30च्या आत म्हटलं थोडंसं पटकन आवरलं की आरती वगैरे करता येईल. पण थोडासा वेळ झाला कारण सेवा पण होती आणि त्याच्यामुळे ना घड्याळाकडे लक्षच नाही गेलं. पण मग थोडासा इकडे तिकडे उशीर झालाच. आणि तसं पण पौर्णिमा ही 11:30 नंतर लागणार होती, पण म्हटलं ॲटलिस्ट देवपूजा तरी आपण करून घेऊया. आणि मग छानपैकी महाराजांची देवपूजा, आपल्या सगळ्या देवांची देवपूजा झाली, महाराजांची सेवासुद्धा करून झाली. म्हटलं एकदा आपण सेवेला बसलोत ना की परत मग उठायचंच नाही. आणि सकाळी सकाळी जेवढं काम करता येईल किंवा जेवढी सेवा करता येईल ना तेवढं मी करते. आधी असं व्हायचं ना की हां मला माहिती आहे की संध्याकाळी वेळ असतो किंवा दुपारी वेळ असतो, पण आता असं की जसा वेळ मिळेल ना तसं करून घ्यायचं. तर तसंच माझं काही चालू होतं. तर आज म्हणजे आज खूप छान सेवा घडली, भारी वाटलं की महाराज करता करविता आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. पण कधी कधी असं होतं की मणिधानी नसताना पण आपल्याकडनं सेवा घडली जाते. तसंच काही माझ्याकडनं होतं किंवा झालं. कधी कधी असं होतं ना की दिवस जातो, अगदी दिवस संपायला येतो तरीही सेवा होत नाही. मग कधी कधी 11:45 वाजता सुद्धा नित्यसेवा होते. पण कधी कधी असं ना की काही मणिधानी नसताना पण महाराज सेवा करून घेतात. अर्थात हे त्यांच्याच म्हणजे हातात आहे. आणि आज आहे ना मंगल कलश मला बदलायचा होता. तसा तो अतिशय स्वच्छ आहे, पण तरी म्हटलं की आज पौर्णिमा आहे तर बदलून घेऊ. आणि काय होतं ना, नागवेलीची पाने ना बऱ्याच वेळा म्हणजे अगदी दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी ते खराब होऊन जातं नागवेलीची पानं. मग कधी कधी असं होतं की कधी कधी असले तर मी त्याला वापरते, कधी कधी नसलं तर मग मी नाही वापरत, असंच ठेवते. आणि माझी खूप इच्छा आहे ना की जे माझं नारळ आहे ना त्याला कोंब यावं, आता अशी माझी इच्छा आहे. पण मी ते नेहमी ओलाच म्हणजे ते जे काही नारळ आहे ना तर ते मी ओलंच ठेवते. कोंब येणं खूप चांगलं असतं की आपण जे लक्ष्मी स्वरूप नारळ आहे त्याला कोंब येणं, मग त्याचं झाड वगैरे बनतं. तर मग
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता देवपूजा झाली आहे, पण देवाला फुलं अर्पण करायची बाकी आहे, आरती करायची बाकी आहे आणि फुलं आणायला मिस्टर गेलेले आहे. आता वाजले आहे 9:30. आलं असं आहे म्हणून मी ना <laughs> व्हॉइस ओव्हर करते. तिकडे जा तिकडे, अरे काय केलं याने, असं आहे. मी कॅमेरा ऑन केला की त्याला समजतं काहीतरी बोलतेय आणि त्याचं म्हणणं असतं मला सुद्धा यायचं, आणि तो एकदम विचित्र अवस्थेत आहे की मी तुम्हाला त्याला आणू शकत नाही असं. आणि त्याने काहीतरी पराक्रम केलाय बाहेर, तर तो निस्तारायचा आहे. काय चाललंय ना समजत नाहीये. ॲक्च्युली काल रात्रभर म्हणजे आजपर्यंत मला तर आतापर्यंत सगळं वाचून झालं असतं, माझ्या सेवा पण झाल्या असत्या, पण काल अचानक भयानक आरोहीला प्रचंड ताप आला. काल तिला सकाळीच मी दवाखान्यात नेलं होतं, पण काल दिवसभर, काल रात्रभर तिचा तापच उतरत नव्हता. म्हणजे तिला गार पाण्याच्या पट्ट्या जरी ठेवल्या, जिथे पट्ट्या ठेवल्या तिथे अगदी एखादं मिनटं गरम राहायचं, परत तिला ताप यायचा. म्हणजे तो बॉडीचा भाग परत पाच पण नाही, 1-1.5 मिनिटांनी तो परत गरम व्हायचा, असं काहीतरी चालू होतं. मग 5:45 वाजेपर्यंत मी जागी होती. तिचा 5:45ला तिला परत एकदा औषध दिलं, ती झोपली आणि मग मी थोडा वेळ झोपली आणि मग मला जवळजवळ मी 7:15ला उठली, 7:15 7:30च्या दरम्यान उठली, म्हणून उशीर झाला. आता फुलं येईपर्यंत पटकन पोळ्या करून घेते, कारण आज वरण भात भेंडीची भाजी पोळ्या करायच्या आहेत नैवेद्य. आणि प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे असं आहे की फक्त पूजा होईपर्यंत उपवास धरता, नंतर तुम्ही सगळं खाऊ शकता असं आहे, म्हणून ते काही टेन्शन नाही आहे. आता मस्त महाराजांचे फुलं वगैरे आले की आपण पूजा करूया. झाली आहे, फुलं अर्पण करूया आणि वटवृक्षाची पूजा करायला जाऊया. काय झालं आई ग, काय केलं दिदा? मी आता चालली आहे पूजा करायला. अगं बाई, <laughs> कोणीच नाही आहे, एकटीच आहे मी. इकडे साईबाबा मंदिर आहे, तिथे जाणार आहे. घरापासून अगदी जवळ आहे आणि मिस्टरांचं ऑफिस पण आहे. सो मला पटकन पूजा करून घरी यायचं आहे. स्वामी एवढा मागे लागला होता. अवघड आहे बाबा हे लहान पोरांना सांभाळणं, त्यांना सांभाळणं नाही, त्यांच्यासोबत डील करणं सगळ्यात जास्त अवघड आहे. बघू आता पटकन पूजा करू आणि मग घरी येऊ आपण. ते सुंदर असं वटवृक्ष आहे बघा, छोटं आहे, बरं आहे.
तर मी केंद्रातच जाणार होती पूजा करण्यासाठी, पण नेमकी असं झालं ना की स्वामी प्रचंड रडायला लागला आणि माझी मैत्रीण म्हणजे प्रियंका, तर ती पण केंद्रात नव्हती येणार, तिच्याच बिल्डिंगमध्ये कोणीतरी होतं पूजा करण्यासाठी, मग ती तिथे गेली. मग मी म्हटलं आता साईबाबा मंदिर मला जास्त जवळ आहे आणि मला घरी पण लवकर जायचं होतं, कारण तो ऐकतच नव्हता, तो माझ्या पाठी लागला होता. म्हटलं जाऊ दे, नाहीतर मग मी केंद्रातच जाऊन पूजा करणार होती. दरवर्षी मी केंद्रातच जाते, कारण केंद्राच्या तिथे खूप सुंदर असं वटवृक्ष आहे केंद्राजवळ, तिथे जाणार होती. पण म्हटलं ठीक आहे, इथेच ह्यावर्षी पूजा करूया. आणि ही पूजा करून झाल्यावर आमच्याकडे सर्व कामेश्वर महादेव मंदिर आहे, त्याची पण पूजा केली आणि तिथे ज्या काही सवाष्णी होत्या त्यांची पण ओटी भरली, जेवढ्या सवाष्णी होत्या त्यांची ओटी भरली.
उमाशंकर सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावनवे वाराणसे तु विश्वेशं त्र्यंबकं.
आणि ना तिथे आपल्याच परिवारातल्या ताई भेटल्या, बिचाऱ्यांनी हे शूटिंग केलं, मला एवढं चांगलं वाटलं ना की म्हटलं तिथे कोणी जास्त ओळखीचं नाही इथे, पण मग त्या होत्या, म्हटलं ताई माझं शूट करता का, मग त्या म्हणे हो ताई करते ना. तर बिचाऱ्या आपल्याच परिवारातल्या होत्या, त्यांनीच शूट केलं.
चला, पूजा झाली, सवाष्णांची ओटी पण भरली. आता घरी जाऊ, काम प्रचंड वाट बघते आपली, कामं करूया आणि मग निवांत जेवण करूया.
पूजेला जाण्याच्या आधी मिस्टरांना जेवायला दिलं होतं आणि मग तिकडनं जाऊन आल्यावर आरोहीला भेंडीची भाजी बनवली, तिला जेवायला दिलं आणि बाकीचे कामं केले. कारण काम म्हणजे घरात काम असताना मला जेवणच जात नाही. आता ही चांगली सवय आहे, वाईट सवय आहे मला माहिती नाही. माझ्या घराचं सगळं चकाचक मी केलं आणि मग मला आठवलं की आपल्याला जो मंगल कलश आहे तो स्वच्छ करायचा आहे. मग तो स्वच्छ करून घेतला आणि तो पण मग छानपैकी भरून ठेवला आणि म्हटलं आता यांना सेवाच करून घेऊ आपण आणि मग जेवूया. आणि तुम्हाला माहिती आहे का, असं म्हणता म्हणता माझी सेवा झाली पण माझं जेवण राहून गेलं. ते मी संध्याकाळी मला तरी वाटतं 6 वाजता जेवली असेल मी. आणि खरं तर म्हणजे असं आपण स्वतःकडे इतकं जास्त दुर्लक्ष करतो की जेव्हा आपण दवाखान्यात जातो ना तेव्हा एवढ्या कंप्लेंट असतात डॉक्टरांच्या. आणि माझं काही तसंच झालं मागच्या वेळेस, थोडंसं तब्येत बरी नव्हती, त्यांनी एवढं काय काय सांगितलं, व्हिटॅमिन B12 कमी आहे, व्हिटॅमिन D3 कमी आहे, कॅल्शियम कमी आहे आणि अजून काय आयर्न कमी आहे. बाई बाई, त्यांना ते म्हणे सगळंच कमी. मी त्यांना विचारणार होती सगळंच कमी आहे, बॉडीतलं काय वाढवा आहे मला सांगा. पण असो, आता त्याच्यावर पण वर्क इन प्रोग्रेस आहे. जे व्हिटॅमिन D3 आहे ते काय वीकली एकदा घ्यायचं असं. मी तुम्हाला पण सांगते की निष्काळजीपणा करू नका, स्वतःकडे लक्ष द्या. माझं काही असंच होतं आहे, मी अतिशय निष्काळजी आहे. मी सेवेच्या बाबतीत जेवढी पंक्च्युअल आहे ना तेवढी सगळ्यांच्या बाबतीत आहे, पण स्वतःच्या बाबतीत अजिबात नाही आहे. असो, तर आता हे सगळं झालं. आणि ना आज काय वाटलं माहिती आहे का, म्हटलं की माझा जो रूम आहे म्हणजे माझा जो एक रूम आहे तर तो मस्त घासला मी तो आज छानपैकी ब्रशने घासला. नंतर याला खराटा म्हणता, या आमच्याकडे खराटा म्हणता, त्या खराट्याने पण चांगला घासला आणि सगळं देवाचा रूम ना सगळा घासून घेतला. म्हटलं संध्याकाळी मस्त सत्यनारायण वगैरे करायचं ना आपल्याला, तर छान पद्धतीने आपण घासून घेऊ म्हटलं की जेणेकरून अजून छान वाटेल काहीतरी. म्हणजे एवढा उत्साह होता मला. आणि झालं ते पण मी छान घासलं. आणि मी जेव्हा पण ही फरशी घासण्याचं काम करते ना तेव्हा माझे पोरं मला एवढे त्रास देतात, म्हणजे आरोही खूप मदत करते पण हा पोरगा सारखा मध्ये मध्ये येतं आणि सगळं पाणी काढून घेतलं. आणि याने सुद्धा इतकं मस्त ना, तुम्ही बघा, म्हणजे मी तुम्हाला सांगत नाही तुम्ही पण हे काम करा, पण आहे ना याने जर तुम्ही पाणी काढलं ना, वाईप आउट केलं ना, इतकं व्यवस्थित क्लीन होतं की फडकंसुद्धा मारायची गरज नाही. तर मी तसंच करते आता सध्या तरी ना, मला असं फरशी घासायचं फार वेड लागलं आहे.
तर माझं घरातलं सगळं आवरलं आणि स्वामी झोपलाय मेन म्हणजे. तर आता मी ना कुमकुम अर्चन करून घेते. दार लावून तर आता मी कुंकुमार्चन करून घेते आणि मग आपण सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करूया, कारण दुर्गा सप्तशती पाठ मी उद्या करणार आहे, उद्या 1:30 वाजेपर्यंत. आजच खरं तर पहाटे उठून करणार होते मी, पण मग आरोहीचं आजारपणामुळे ते झालं नाही. तर आता आपण आधी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करून घेऊ आणि मग कुंकुमार्चनची सेवा करू. आवाज. आणि संध्याकाळी सत्यनारायण करायचा. सत्यनारायण करून झाल्यावर छानपैकी बाहेर दिवा धूप लावायचे आहे. प्रसन्न वाटतं. जेवढ्या काही सेवा करता येईल तेवढ्या करू. पण आज खूप जास्त थकल्यासारखं झालं, कारण ना खूप काम होतं आज. आज लई कामं केले, त्याच्यात तुम्हाला अतिशय थोडेसे थोडेसे दाखवले, कारण मला परत आठवायचं अरे हां. आणि मुळात तर खरं सांगू का, असं जेव्हा दाखवायचं असतं ना, मी प्रॉपर दाखवेल की तुमच्यासारखंच कदाचित तुम्ही जास्त काम करता माझ्यापेक्षा, मी थोडंसं कमी करत असेल, पण मला जेवढं जेवढं आठवलं अरे हा मला दाखवायचं आहे किंवा शूट करायचं आहे तेवढंच मी केलं, नाही तर अदरवाईज आज जास्त होतं. चला आता छानपैकी कुंकुमार्चन करून घेऊया आपण. एकदा कुंकुमार्चन झालं ना मग काही टेन्शन नाही. आणि संध्याकाळी ना मग संध्याकाळी सगळी सेवा नाही करणं शक्य होत, कारण सत्यनारायण कितीही नाही म्हटलं तरी 1 तास आरामशीर लागतो आणि तेवढ्या एका तासामध्ये स्वामीला मग थोडासा प्रसाद असं नादी लावूनच मला ते 1 तास मिळतात, नाहीतर मग तो खूप डिस्टर्ब करतो. मग 5-5 मिनिटाला उठा किंवा त्याला नादी लावा, ते काही शक्य होत नाही. तर हे कुंकू आता मस्त आपण ना कुंकुमार्चनच्या सेवेला सुरुवात करूया. आधी कुंकुमार्चन करून घेते आणि बाकीचं जे श्रीसुक्तम व्यंकटेश स्तोत्रम, तर मी श्रीसुक्तम म्हणूनच कुंकुमार्चन करत असते. बाकीचे जी व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे ती देवपूजा करताना पण झाली, पण बाकीची पण मी संध्याकाळी करेल. <clears throat> जी आपण किंवा 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणतो, 16 वेळा किंवा 11 वेळा, दोघांपैकी एक तरी म्हणण्याचा प्रयत्न करेल. चला आता आपण आधी कुंकुमार्चन करून घेऊया.
तर मी सुरुवात सिद्धकुंजिका स्तोत्रमने केली, जे मला प्रचंड आवडतं. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र मी 11 वेळा पठण केलं. आता ते माझं पाठ आहे. तुम्हाला खरं सांगू का, आपल्या मनात एखादी इच्छा असली आणि ती फक्त देवाजवळ व्यक्त केली आणि त्याचा भाव जर चांगला असेल तर परमेश्वरही आपल्याकडनं करून घेतो. तसंच काही माझ्याकडनं घडलं. आता मी स्वतःचं कौतुक वगैरे काही इथे करत नाही आहे, पण तुम्हाला सांगते की आम्ही ठरवलं होतं की दुसऱ्या दिवशी मी म्हणजे बुधवारी मी पाठ करेल, पण ते आई भगवतीची इच्छा होती की तिने ती माझ्याकडनं करून घेतली. झालं असं की सिद्धकुंजिका स्तोत्रमचं मी पठण केलं आणि त्याच्यानंतर मग माझं पठण करून झाल्यावर म्हटलं आपण कुंकुमार्चन करूया. कुंकुमार्चन मग मी काय केलं, देवीच्या मूर्तीवर पण केलं आणि आपलं जे आहे श्रीयंत्र त्याच्यावर पण केलं. मग हे सगळं करत असताना स्वामी बऱ्या वेळा उठला, बऱ्या वेळा म्हणजे एकदा दोनदा उठला तो, पण नंतर मनात आलं, म्हटलं की आता तो काही उठणार नाही आहे, मग मी तरी काय करणार, आता जेवण करणार आणि मग थोडासा आळस येईल मला, त्याच्यापेक्षा म्हटलं जर आपण पाठ करून घेतला तर. आणि मी असाच विचार केला आणि देवाने तो करून घेतला.
एकदा
दोनदा मध्ये उठावं लागलं त्याला झोका देण्यासाठी, पण मग नंतर काही वाटलं नाही. आणि जे महालक्ष्मी अष्टक म्हणजे मला प्रचंड आवडतं, ते सुद्धा सेवा तोडकी मोडकी 16 वेळा करून घेतली.
तर आता वाजले आहे 6:30 आणि माझं श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण झालं. मला एवढा आनंद होतोय तुम्हाला काय सांगू. झालं असं की माझं कुंकुमार्चन वगैरे या सेवेला काय मला 15-20 मिनटं लागले आणि मनात आलं म्हटलं की वाचून घेऊया उद्या. एक तर कसं होतं ना की पहाटे उठून वाचलं होईलच का, हा कधी पण उठतो याची शाश्वती नाही आहे. तर म्हटलं चला उठलं आणि मला असं होतं की एकदा दोन तो उठेल म्हटलं आणि मला झोका वगैरे द्यावं लागेल, पण तसं काहीच झालं नाही. सॉरी, एकदम व्यवस्थित माझं दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करून झालं. मला एवढा आनंद होतो तुम्हाला काय सांगू. असं वाटतं खूप मोठी जबाबदारी पार पडली का काय. तर छान वाटतंय. आता सत्यनारायण करून घेते, स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाक वरण भात, फ्लॉवरची भाजी आणि पोळ्या करायच्या आहे असं आहे. थोडंसं ना स्वयंपाकाची पण तयारी करून घेते आणि बाहेर दीपदान दिवा पण लावायचा आहे. पिंपळ वृक्षाला कडे तर जाऊ शकत नाही, इथून थोडंसं लांब आहे. आणि ह्या मला जायचं म्हणजे ना सगळी सेना घेऊन जावं लागतं, दोघांना घेऊन जावं लागतं. आणि हा हे नाही म्हटलं मग आपण आपल्या घराबाहेरच छान दिवा लावू मस्तपैकी. आज एक महत्त्वाची अजून एक सेवा आहे, त्याच्याबद्दल मी नंतर तुम्हाला माहिती सांगेल आणि मी सांगेल ती, पण आता सध्या मी करते आहे ती, तर ती पण सेवा करायची आहे. आधी ती करून घेते किंवा आधी सत्यनारायण करून गेलं असं काहीतरी होईल आणि मग ती सेवा करेल. आणि ते पूर्ण झालं ना मी नक्कीच तुम्हाला सांगेल नक्कीच. आता मी तर त्याच्याबद्दल काही डिस्क्लोज नाही करते, कारण आता ठरवलं आहे की आधी करायचं आणि मग सांगायचं, तर तेच आहे ते. तर असं आहे, बघू आता. थोडासा चहा घेते, जरा ताकद तरी येईल काम करण्यासाठी. असंच आयुष्य चाललं आहे. आज आहे ना बऱ्याच वेळा, आज काय झालं ना, माझं जेव्हा वाचून झालं, बरेच काही मिस कॉल बाकी होते एवढ्या 1.5-2 तासाचे. तर मग सगळ्यांना फोन करत होती. तर मग ते त्याच्यानंतर ना स्टेटस पण पाहिलं, बायका एवढ्या अशा छान वाटतं ना, नटून थटून सगळं मस्तपैकी, मैत्रिणी, बायका म्हणजे मैत्रिणी, माझ्यापेक्षा वयाने पण ज्या मोठ्याच्या माझ्या काकू वगैरे आहे, तर त्यासुद्धा एवढं सुंदर नटून थटून मस्त सगळ्यांनी फोटो बिटो काढले. म्हटलं यार इथं आपलं काहीच नाही आहे. आता खरं बघायला गेलं तर नटायला कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. पण परिस्थिती अशी ना की जेव्हा तुमचे लहान बाळ असता तेव्हा नटणं आणि हे करणं असं काहीच होत नाही. बघू आता म्हणजे, आणि मुळात तर तुम्ही जर मला बघत असाल एवढ्या वर्षापासून तर मी अशीच आहे, साधी भोळी, आणि ती अशीच राहील मे बी इन फ्युचरसुद्धा, याच्यात काही चेंज नाही होणार असो. तर नटायला खूप जास्त आवडतं, पण लग्नकार्याशिवाय त्या गोष्टी घडत नाही. आणि बघा मी येवल्याला गेले तेव्हा साडी आणली होती, ती नारायणपेठ, इतकी सुंदर साडी ती, पण त्याचं ब्लाऊज शिवायलाही मला मुहूर्त लागला नाही. मी ठरवलं होतं की वटसावित्रीला मी घालेल ती, पण कसलं काय बघू. मारू जा पटकन बाई, तो असंच ओरडेल नाही तर.
आता मला सत्यनारायण करायचा आहे ना, हा सगळ्यात मोठा टास्क आहे. त्याला थोडासा प्रसाद काढून ठेवा लागेल बाजूला. मग तो खाता खाता आरोही त्याला थोडीशी नादी लावता लावता पटकन सत्यनारायणाची मी पोथी वगैरे वाचून घेते आणि मग ते झालं की मग मला टेन्शन नाही आणि जी काही माझी सेवा आहे ती मी करून घेईल. असो, तुम्ही पण नटत थटत असाल, नटून थटून मस्त फोटो बिटो काढले असेल, पण ज्यांचे लहान बाळ आहे ना त्यांचं असं होतं, समजू शकते. अजून एखादं वर्ष नेक्स्ट इयरला तो शाळेत जाईल, नर्सरीला असेल तो, तेव्हा मग जरा जरा चांगलं होईल. पण तेव्हा मला करमणार नाही जेव्हा तो शाळेत जाईल. बघू, असं असतं म्हणजे आपलं मन इकडनं पण म्हणतं आणि तिकडनं पण म्हणतो. असो, चला आता मी थोडंसं स्वयंपाकाची तयारी करते, प्रसादाचा शिरा बनवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. हो ना, हे बघ ते मांडणी करते ना सत्यनारायणाची. तर आता दिवाबत्ती माझ्या आरोहीने केली, माझं बऱ्यापैकी स्वयंपाकाचं पण झालं आणि आता आहे ना मी सत्यनारायणाची मांडणी करून घेते आणि मग आपण आता व्हिडिओ इथेच थांबूया. ठीक आहे भाऊ, नको ना, काहीच गरज नाही, ठेव तिथे. जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर. तर माझंही ते सत्यनारायण करून झालं. पौर्णिमेची म्हणतो ना की शेवटची सेवा ही करून झाली. त्याच्यानंतर मुख्य दरवाजावर दिवा लावला, पण नेमकी त्याची ग्लिम्स घ्यायला राहून गेलं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.